रवींद्र धंगेकर हे शिंदे गटात गेलेले आहेत, ते तुमच्या सोबतच आलेले आहेत, त्यांना काय शुभेच्छा द्याल आणि तुम्ही रंग लावला ना आता?
पण की नुकतेच
मुळात काय आहे, महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, परंतु प्रत्येक पक्षाची ध्येय धोरणं ही वेगळी आहेत. कुणी कुठल्या पक्षात जावं आणि कुणी कोणाला पक्षात घ्यावं याच्यावर आमचा काही विषय नाही. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. राज्याचे नेते माझे देवेंद्रजी फडणवीस आहेत. जे मला सांगतील त्या संघटना याला मी मानणारा कार्यकर्ता आहे. गेली 40 वर्ष एकाच संघटनेत काम करणारा मी कार्यकर्ता आहे. पक्ष दिलची जबाबदारी आणि आज मला त्यांनी या कसबा मतदारसंघाची उमेदवारी दोनदा दिली. जनतेने मला निवडून दिलं. जनते आणि पक्षाचा शिस्तबद्ध सेवक या पद्धतीने मी काम करत आहे. कुणी कुठं जावं, कुणी कुठं यावं या विषयात महायुतीत काय करावं हे ठरवायला माझ्या पक्षाचं नेतृत्व
पण
पण
सक्षम आहे.
धंगेकरांना शुभेच्छा देणार का तुम्ही?
आता तुम्ही सोबतच एका महायुतीमध्ये, एकाच पक्षात, एकाच मतदारसंघामध्ये एकत्र काम करणार का तुम्ही यापुढे?
नाही नाही, मुळात एका पक्षात नाही आहे, आज
महायुतीत.
महायुतीमध्ये.
एका पक्षात नाही, महायुतीचे. तेच मी म्हणतो, महायुतीची जी काही ध्येय धोरणं आहेत ते माझे नेते ठरवतील, तो काय माझा हक्क अधिकार नाही आहे. पक्ष जे सांगेल त्या पद्धतीने मी काम करेन.
त्यांचा वाढदिवस झाला, वाढदिवस.
आमदार साहेब, एकेकाळी धंगेकर जे मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका करत होते, आज तेच महायुतीत येत आहेत. ते स्वतः महायुतीचा धर्म पाळतील असं वाटतं का? आणि सोबतच कसबा विधानसभामध्ये भाजपचे पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते सुद्धा नाराज असल्याची चर्चा होती कारण.
नाही, मी आता तेच सांगितलं, मी माझ्यापुरतं म्हणून सांगतो. कसबा मतदारसंघाचा मी आमदार आहे. कसबा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करतोय. माझ्या पक्षाचा मी कार्यकर्ता आहे. माझ्या पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. महायुतीमध्ये काय करायचं ह्याचा ठरवण्याचा अधिकार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आहे. ते जे सांगतील ते काम आम्ही करणार आहोत.
तुम्ही कसब्यातून निवडून आलाय, पण धंगेकरांचा परवा वाढदिवस झाला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनातील आमदार म्हणून बॅनर्स लावलेले होते कसबा मतदारसंघात.
या अशा छोट्या विषयांवर मी बोलत नाही.